नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. आईची शिकवण भाग 2. त्या रात्री अमृता आणि रुद्र बरेच उशिरा परतले. झोपेही गेले, पण राहुलला त्या रात्री झोपच काही आली नाही. त्याच्या डोक्यात नुसता मकरंदने टाकलेला ओल्ड एजचाच विचार घोळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल आवरून ऑफिसला न जाता थेट मम्माकडे गेला. प्रभाकर राव सकाळीच मेडिकल रिपोर्ट आणण्यासाठी बाहेर पडले होते. मम्मा, पापा कुठे गेलेत? अरे रिपोर्ट आणायला गेलेत. तू आज सकाळी कसा इकडे? ऑफिस नाही का आज? नाही, I mean आहे, पण आज ऑफिसला जायचा मूड नाही. का? का ते आज अमावस्या आहे ना, त्यामुळे मूड नाही. हे काय आज लहान मुलासारखं? मुळात मी तुम्हाला घेऊन जायला आलोय. तुझ्यासाठी पोहे करते, गप गुमान खा आणि जा ऑफिस. नाही, मी काही तिच्या घरात पाऊल ठेवणार नाही. आज काही होऊ दे, मी तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. राहुलचा निश्चय बघून मम्माला काहीसं गलबलून आलं. राहुल कधी कधी फक्त एकच विचार छळतो की आम्ही इमोशनल फूल तर नव्हतो ना? सावत्र मुलगी असती तर ती पण अशी वागली नसती. अशी माझ्या पोटची अमृता माझ्याशी वागली आहे. अमृता 6 महिन्याची असताना अमृताला आणि माझ्या नोकरीला सांभाळता तारेवरची कसरत होऊ लागली होती. म्हणून काळजावर दगड ठेवून अमृतासाठी पाळणाघरचा विचार पक्का केला. 2 दिवस कसेबसे काढले. शेवटी आपल्या बाळाला असं आपल्यापासून दूर ठेवलं नाही गेलं आणि मी पुढच्या 4 दिवसात अमृताखेरीज कशाचाही विचार न करता नोकरी सोडली. त्या दिवशी मला खूप वाईट वाटलं, खूप रडले. उगाच स्वतःहून मनाला समजावत होते की आज आपण पाळणाघरात ठेवलं तर उद्या आपली पोर आपल्यासाठीही असंच पाळणाघर शोधणार. बघता बघता अमृताचं शिक्षण झालं, चांगली नोकरी मिळाली, तुझ्यासारखा घरी एक गुणी मुलगा भेटला, तुमचं लग्न झालं, मुलासारखा जावई भेटला. त्या दिवशी वाटलं होतं मिळवलं सगळं काही, आता आयुष्याकडून काहीच एक नकोय. तुझी आई होती तोपर्यंत अमृताचं काम आणि रुद्राचा सांभाळ सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. तुझ्या आईचं अवेळी निधनानंतर अमृताचं सगळं विस्कळीत झालं. नोकरी आणि मुलं यात होणारी तारांबळ मला माहीत होती. अमृताचा रोजचा रागा ऐकून शेवटी आम्ही तुमच्या घरी शिफ्ट होण्यासाठी कन्व्हिन्स केलं. आज अमृताच्या जागी रुद्र होता. रुद्राला पाळणाघरात राहायला नको म्हणून मी तुमच्या घरी यायला निर्णय घेतला. वयामानानुसार पूर्वीसारखी बाळाच्या मागची धावपळ होत नव्हती, पण माझ्याकडून जेवढं झेपेल तेवढं मी काम करत होते. पण मला वाईट तेव्हा वाटलं जेव्हा माझ्याच मुलीला मी तिच्या घरात नकोशी झाली. सुनेला सासूची लुडबुड सहन होत नाही हे एक वेळेस ठीक आहे, पण मुलीलाही आईची लुडबुड सहन न व्हावी असं आश्चर्य वाटलं. अमृता अशी नव्हती रे कधी. बोलता बोलता मम्माचे डोळे भरून आले. अमृताविषयी तिचा राग शांत होत नव्हता. इतक्या वेळ राहुलने शांतपणे मम्माजवळ सगळं काही ऐकून घेतलं. मम्माच्या डोळ्यातून ओघळणारे पाणी आपल्या रुमालाने पुसत राहुलने मम्माला हळुवारपणे मिठी मारली. मम्मा, तुम्ही मला कधी जावई मानलं नाही. नेहमी तुमच्या मुलासारखं मला वागवलं. लग्न झालं तेव्हा तुम्हाला मुलगा भेटला म्हणून तुम्ही सर्वांना सांगत होतात आणि मी इकडे मनोमनी मला अजून एक आई भेटल्याच्या आनंदात होतो. पण आज अमृतामधल्या बदलाचा विषय निघाला आहे म्हणून तुम्हाला एक मुलगा म्हणून विचारावंसं वाटलं. मम्मा, तुम्हाला माहीत आहे माझी आई कोणामुळे मला सोडून गेली? राहुलने केलेल्या प्रश्नावर मम्मा एकदम गडबडून गेली. राहुलच्या या प्रश्नाच्या उत्तराचा रोख अमृताकडे असू नये म्हणून मम्मा स्वतः सावरत पदराने आपले डोळे मम्मा स्वतःला सावरत पदराने आपले अश्रू टिपत शांत झाली. विषय बदलावा म्हणून ती जागची उठून राहुलला म्हणाली, थांब, मी तुझ्यासाठी चहा आणते. राहुलने मम्माचा हात पकडून परत खाली बसवलं. नको मला चहा, तुम्ही बसा, तुम्हाला उत्तर सांगतो. तुम्ही मला जर खरंच मुलगा मानत असाल तर रागवणार नाही. राहुलच्या जोरापुढे मम्माचा विषय बदल कमकुवत पडला. मम्मा, आई मला फक्त आणि फक्त अमृता आणि तुमच्यामुळे सोडून गेली. पण तुम्हाला हेही सांगतो, मला तुमच्या दोघांबद्दल माझ्या मनात आजही काडी मात्र द्वेष नाही. अमृताने आईची केलेली गैरसोय मम्माला ठाऊक होती. खापर अमृतावर कधी ना कधी फुटणार याची पण जाणीव होती. पण अमृतासोबत स्वतःवर आलेला आळ पाहून मम्माच्या पायाची जमीन सरकली. घशाला कोरड पडली. छातीचे डोके बाहेरपर्यंत ऐकू यावे एवढ्या जोराने धडकू लागले. अंगातून त्राण निघून गेला. ती डोळे विस्फाटून राहुलकडे बघत राहिली. सगळं सुन्न झालं. एकदम जीवघेणी शांतता पसरली. पुढे कुठलाही चढा सूर न लावता अगदी हळुवारपणे राहुल मम्मासमोर व्यक्त झाला. मम्मा, तुम्ही जसं म्हणालात तशी अमृता खरंच कधी नव्हती मुळी. पण तुम्हाला आपल्या पोटच्या पोरीतील हा बदल जाणवायला इतका का उशीर झाला? आमचं लग्न होऊन तब्बल वर्ष उलटलं होतं. तोपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं. पण जसजसं अमृताचं माहेरी येणं जाणं वाढलं तसतसं सासरी आईसोबत छोट्या छोट्या कारणांहून कुरबुरी वाढल्या. अमृतासाठीही तुम्ही जे काही केलं, जे शिकवलं ते मुलीच्या प्रेमापोटी केलं. त्याबद्दल माझ्या मनात काही राग नाही. कारण जगात कोणतीच आई आपल्या मुलांचं कदापि वाईट चिंतू शकत नाही. शेवटी आई ही आपल्या मुलाचं हितपत जपत असते. पण मुलाचं हित जपता जपता आपण त्यांना आणि त्यांच्या भविष्याला अधुतर करत नाही ना, हे विसरून जाता कामा नये. आणि तुमच्या बाबतीत इथेच माशी शिंकली. तुमची शिकवण अमृताच्या इतक्या अंगवळणी पडली की तिला आईच्या छोट्या छोट्या गोष्टींचा तिटकारा वाटू लागला. ज्यावेळेस मुलगी आपल्या सासराचे गाळ ज्यावेळेस मुलगी आपल्या सासरचे गाऱ्हाणे आपल्या आईसमोर मांडते आणि आई मुलीच्या प्रेमापोटी तिला सासरी मन जिंकायची कसं, त्याऐवजी सासरी राज्य करायचं कसं हे शिकवते, त्या दिवसापासून मुलीच्या संसाराची खऱ्या अर्थाने वाट लागायला सुरुवात होते. तुम्ही नेहमी अमृताला सासूरवर विजय कसा मिळावा हे शिकवण्यापेक्षा सासूची लेक कशी बनून राहावे हे शिकवलं असतं तर आज मात्र चित्र काहीतरी वेगळं असतं. बोलता बोलता राहुलच्या दीर्घ उसासा सोडला. तेवढ्यात मान खाली घालून शांतपणे ऐकत असलेल्या मम्माने तिच्यावर घेतल्या गेलेल्या आरोपाचं खंडन करण्यासाठी राहुलला सौम्य आवाजात एक प्रतिप्रश्न केला. राहुल, तुला नाही का वाटत की तुझ्या आईकडून बऱ्याच चुका झाल्या? खरंच राहुलच्या आईकडून काय चुका झाल्या असेल हे पाहण्यासाठी कथेतील पुढील भाग नक्कीच पहा. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.